नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर हे पहा, ही लिननमधली साडी आहे आणि खूप छान आहे. ही मम्मीला आवडली होती, तर मी घेतला हा कलर आणि अशी आईंना वगैरे सगळ्यांनाच आणल्यात आम्ही. लिनन आहे, प्युअर कॉटन आहे, एकदम मस्त साडी अशी. ही अशी डिझाईन आहे. त्यानंतर त्याचा पदर असं गोंडे वगैरे त्याला मस्त असं. आणि अजून एक ब्रासोमधली पण घेतली मी मस्त अशी. तर आता हे जे बांगड्या वगैरे जे घातलं ते, एक मिनटं मला फोन येतो आहे. तर आता त्याला मी साडीला फॉल बसवत आहे. आणि हा 2 दिवसांचा व्हिडिओ मिक्स येतो आहे, कारण काल आम्ही एक आमच्या सोसायटीमधलं लग्न होतं तिथे गेलेलो होतो. तर तोही लग्नाचा थोडासा व्हिडिओ मी घेतलेला आहे. पण कसं स्वतः ड्रायव्हिंग करत असल्यामुळं बाकीचं काही आजूबाजूचं काही मला हे करता आलं नाही. सोबत म्हणजे आई बाबा आणि बाकीचे आमचे शेजारच्या काकू वगैरे होत्या, तर त्यांना काही त्या गोष्टी जमत नाहीत. तर मग म्हटलं की बाबा हे करावं, नाही का, तो व्हिडिओ तेवढा लग्नापुरताच घेतला मी. आणि अजून एक गोष्ट अशी बोलायची होती की सिरियल शक्यतो मी पाहत नाही कोणत्या. एक तर न्यूज चॅनल किंवा जे असेल बाबा महाराष्ट्राची हास्य जत्रा असेल वगैरे वगैरे, असे कपिल शर्मा शो वगैरे असेच कॉमेडी शो मी पाहत असते. रियालिटी शो पण मला फारसं डान्स वगैरे ते पण आवडत नाहीत. आणि हे तर त्यानंतर एक सिरियल आहे आता स्टार प्रवाहाला लागते, लग्नानंतर होईल प्रेम. आणि खरंच ती खूप सुंदर सिरियल आहे आणि मला खूप आवडते. आणि विशेष की मला ना त्याचं टायटल सॉन्ग फार आवडतं. टायटल सॉन्ग तर एक मालिका होती पहा, प्राजक्ता कुलकर्णी, सॉरी <laughs> प्राजक्ता माळीची. प्राजक्ता माळीची एक होती, एक तिचं नाव आठवना पहा. त्यानंतर एक होती तुला पाहते रे म्हणून होती सुबोध भावेची, ते एक टायटल सॉन्ग फार आहे, तुला पाहतो रे किंवा तुला पाहते रे, ते एक इतकं सुंदर आहे. आर्या आंबेकरने गायलेलं गाणं आहे ते टायटल सॉन्ग. आणि ती एक सिरियल होती, खूप जुनी आहे ती. ती सिरियल मला आठवत नाही आहे ॲक्च्युली. ती पण टायटल सॉन्ग खूप सुंदर होतं. अरे ते खूप सुंदर होतं. आणि त्यानंतर आठवलं तर मी त्यावर नक्कीच परत एकदा सांगेन. आणि ही जे आहे ना, हात कोणाचा येईल हाती नाही कोणता नेम, अरे यार किती सुंदर बनवलं आहे ते, खरंच सुंदर बनवलं आहे टायटल सॉन्ग आणि मला खूप आवडलं ते, खूप सुंदर होतं. आणि म्हणजे स्टोरी पण खूप सुंदर बनवली आणि खरंच मला ते पात्र, तशी मी ती सिरियल का पाहते की मृणाल दुसानीस असल्यामुळं मला तिची भूमिका फार आवडते. खूप सायलेंट आणि खूप अशी सुंदर अशी भूमिका असते तिची, तर त्यामुळं मी ती पाहत असते. तिची म्हणजे सिरियल पाहायची म्हणून मी पाहायला लागले, पण मला त्याचं जे टायटल सॉन्ग आहे तेही आवडलं आणि ऑल सिरियल बेस्ट बनवली, खूप सुंदर बनवली आणि मला ती आवडते. बेस्ट म्हणजे एक मनोरंजन म्हणून किंवा नाही का एक छोट्या छोट्या गोष्टी म्हणून छान वाटते ती. बाकी मग मला सिरियलमध्ये फारसं काही इंटरेस्टेड नसते मी, कोणतेही सिरियल मी जास्तीच्या पाहत नाही. तर ह्या गोष्टी नक्कीच. तर आता मी ह्याच्या पुढे थोडंसं लग्नाचा व्हिडिओ एक टाकणार आहे आणि करत आहे ह्या व्हिडिओचा एंड. त्यानंतर बघूया आता पुढे बनवेन दुसरा व्लॉगमध्ये आपण भेटूया. तर चला आता बाय, गुड नाईट.
आमच्यासारखी सगळी जेवायची, केस कापायची,
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो विनायकं चिंतामणि देऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राजननी संपती गणपती.
सब कुटुंब.
वैकुंठाधिभवं भवं भव भवं भावं भवं शाम्भवं शुभमंगल गंगा.
कृपया सर्वांनी भोजनाचा स्वाद घ्या.